कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ संघामार्फत आपल्या कार्यक्षेत्रातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना मायक्रो ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून दूध उत्पादन व्यवसायाचे तंत्रशुद्ध प्रशिक्षण दिले जाते. गावागावातील दूध संकलन संस्था, तेथील सक्षम दूध उत्पादक यांची सपत्नीक निवड करून त्यांना एकत्रित एक दिवसाचं सविस्तर प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं जातं. यामध्ये दूध उत्पादकांना प्रवास आणि भोजन व्यवस्था, वही, पेन अशा साधनांचा पुरवठा देखील केला जातो. गोकुळ संघाच्या कार्यक्षेत्रामध्ये असे तीन मायक्रो ट्रेनिंग सेंटर कार्यरत आहेत. किल्लेदार डेअरी फार्म तिटवे, तालुका राधानगरी, शेंगोशी डेअरी फार्म नूल, तालुका गडहिंग्लज आणि माळी डेअरी फार्म माणकापूर, जिल्हा बेळगाव या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्यांना एका दिवसाचं मायक्रो ट्रेनिंग दिलं जातं. दूध व्यवसायातील आधुनिकता, गोठा व्यवस्थापन, मुक्त संचार गोठ्याचे फायदे, दुधाळ जनावरांचे सुयोग्य आहार व्यवस्थापन, चाफ कटरचा वापर, पशुखाद्य आणि मिनरल मिक्सचरचा वापर, मादी वासरे संगोपन, जनावरांच्या आरोग्यविषयक काळजी म्हणजेच लसीकरण आणि जंत निर्मूलन, जनावरांसाठी आयुर्वेदिक उपचार पद्धती, दूध गुणवत्ता सुधारणा आणि दूध वाढ, स्वच्छ दूध उत्पादन तसेच मिल्किंग मशीनचा वापर याबाबतचे सविस्तर प्रशिक्षण या मायक्रो ट्रेनिंग सेंटरमध्ये दिले जाते. कमी खर्चात आणि कमी कष्टात किफायतशीर दूध उत्पादन व्यवसाय करण्यासाठी अशा प्रशिक्षणाचा दूध उत्पादकांना फायदा होत असतो. प्रशिक्षणामध्ये केलेल्या सूचनांचं पालन आणि अपेक्षित गोठा व्यवस्थापन हे दूध उत्पादक करतात की नाही हे पाहण्यासाठी अशा प्रशिक्षित दूध उत्पादकांच्या गोठ्यावर प्रशिक्षकांमार्फत तसेच गोकुळ संघाच्या अधिकारी आणि विस्तार विभाग कर्मचाऱ्यांमार्फत थेट भेट देऊन पाहणी केली जाते. आवश्यक अशा केलेल्या व्यवस्थापन बदलांची नोंद केली जाते. काही त्रुटी दिसत असल्यास त्याप्रमाणे मार्गदर्शन केले जाते.
प्रशिक्षण घेतल्यानंतर दूध उत्पादकांच्या गोठ्यावर ज्या वेळेला फीडबॅक फॉलोअप कार्यक्रमासाठी मी फिरतो, असं जाणवलं खूप लोकांनी बदल केलेत. आता मी इथंच आहे की मुक्त निवारा केलेला आहे, गोठा छानपैकी केलेला आहे, ॲडलिप पाणी म्हणजे पाण्याची कायमपणे सोय, पाण्याची सोय केलेली आहे, म्हणजे त्यांनी आपलं कष्ट कमी केलेलं आहे. चारा कुटायसाठी कुट्टी यंत्र घेतलेलं आहे, मिनरल मिक्सचर दुधाच्या प्रमाणात द्यायला लागलेत, पशुखाद्य दुधाच्या प्रमाणात द्यायला लागलेत. म्हणजे लोक आपल्या व्यवसायात बदल करून, म्हणजे व्यवसाय म्हणून बघून हे बदल करून शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा व्हायला लागला आहे. आणि दूध वाढ, शेतकऱ्यांचं दूध वाढून देखील दुधाची गुणवत्ता म्हणजे फॅट आणि एस एन एफ देखील चांगलं यायला लागलं आहे. कारण गोठा मुक्त निवारा झाला, साफसुथरा गोठा राहिला, जनावरं साफसुथरं राहिली, त्यांच्या अंगावर सूर्यप्रकाश पडायला लागले.
दूध उत्पादकांना किफायतशीर दूध उत्पादन व्हावे आणि चांगले अर्थार्जन व्हावे यासाठी अशी सुविधा भारतामध्ये एकमेव गोकुळ संघ देत आहे.
गोकुळचा दूध वाढ आणि गुणवत्ता सुधारणा कार्यक्रम दोन हजार नऊ सालापासून सुरू आहे. प्रत्यक्षात शेतकऱ्याला प्रशिक्षण देणं आणि त्या प्रशिक्षण घेतल्यानंतर त्याच्या गोठ्यावर जाऊन त्याला किती समजले, त्यानं काय अंमलबजावणी केली आहे, ह्याचं सगळं मार्गदर्शन त्याला गोठ्यावर जाऊन केलं जाते. शेतकऱ्यांनी ह्या संधीचा फायदा घेणं गरजेचं आहे. बाराशे गावामध्ये दोनशे चाळीस गावं निवडून चांगले चांगले दूध व्यवसाय करणारे उत्पादक निवडून व्यवसायाविषयी मार्गदर्शन केलं जातं. ह्या संधीचा गोकुळच्या दूध उत्पादकांनी फायदा घ्यावा आणि आपलं उत्पन्न वाढवावं. प्रति जनावर दूध उत्पादन वाढलं पाहिजे, कष्ट कमी झालं पाहिजे आणि पैसे जास्त मिळाले पाहिजेत. तर ह्याच्यासाठी गोकुळचा दूध वाढ व गुणवत्ता सुधारणा कार्यक्रम, त्याचं प्रशिक्षण आणि मार्गदर्शनाचा गोकुळच्या दूध उत्पादकांनी लाभ घ्यावा.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.